मी शिवाजीराव साळुंके पाटील, अखिल भारतीय बळीराजा शेतकरी संघटना महाराष्ट्र राज्य यांचा संस्थापक अध्यक्ष आहे. कारण आमच्या या संघटनेचे आमच्या पदाधिकाऱ्याच्या ज्या आता नियुक्त्या चालू आहे, कारण मगाशी सांगितल्याप्रमाणे आमचे जे जिल्हाध्यक्ष असतील ते शेतीविषयी जाणकार आणि माहिती असणारे ते असतील, त्याच्यानंतर तालुकाध्यक्ष असतील, त्याच्यानंतर गाव तिथे शाखा म्हणजे त्या गावामधला शाखा प्रमुख असेल आणि शाखा प्रमुखाच्या माध्यमामधून जे तळागाळातील जे शेतकरी खरोखर त्यांचे जे अडीअडचणी त्या समजून घेतल्या जातील. आणि नंतर मग थोड्या दिवसामध्ये आम्ही कृषीमंत्री कोकाटे साहेब आणि मुख्यमंत्री महाराष्ट्राचे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांची या ठिकाणी भेट घेणार आहोत. आपल्या शहरातील आपल्या संभाजीनगरचे लाडके अतुलजी सावे साहेब यांच्याकडेही दुग्ध विकास, कारण हे शेतकऱ्याच्या निगडीत खातं आहे, दिव्यांगाचं खातं आहे, कारण त्यांची भेट घेऊन आणि एक टाईम घेऊन आणि शेतकऱ्याची जी समस्या आहे त्या समस्येचं एक पत्र आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत आणि एक आठ पंधरा दिवसाच्या आतमध्ये त्या समस्याचं निवारण त्यांच्याकडून करून घेणार आहोत. आणि त्याच्यानंतर आम्ही एक मोठा संभाजीनगर जिल्ह्याचा या ठिकाणी मेळावा या ठिकाणी घेणार आहोत आणि त्या मेळाव्याच्या माध्यमामधून मग आम्ही पुढे आमच्या कामाची जी वाटचाल आहे, कारण शासन जरी शेतकऱ्यासाठी काम करीत असलं परंतु शासनाचे विविध बरेचसे जे उपक्रम असतात त्याच्यामुळे जे काही किरकोळ काही तांत्रिक अडचणी असतात त्या स्कीमच्या, त्याच्यामुळे ते शेतकऱ्याला किंवा इतर घटकाला त्याचा फायदा होत नसतो. तर ते आमच्या संघटनेचं मुख्य कारण शेतकऱ्याच्या निगडीत जे तांत्रिक अडचणी किंवा समस्या आहे हे त्या मंत्र्यांच्या, मुख्यमंत्र्यांच्या, उपमुख्यमंत्र्यांच्या, संबंधित मंत्र्याच्या, कृषी मंत्र्याच्या यांच्यामध्ये लक्षात आणून देऊन त्या सरळ सुरळीत ताबडतोब कशा होतील आणि त्याचा लाभ शेतकऱ्याला कसा होईल याच्यावरती आमचा जास्त भर राहणार आहे. आणि थोड्या दिवसामध्ये आमची जरी संघटना आता नवीन अलीकडच्या काळामध्ये आम्ही स्थापन केली असली तर हिचा जो रिझल्ट आहे, त्याच्या कामाचं जी पावती आहे ही आपल्याला सगळ्यांना ताबडतोबच दिसणार आहे. या अगोदर आम्ही संघटनेच्या माध्यमामधून शेतकरी मेळावा, शेतकरी शेतकरी संघटनेच्या माध्यमामधून आम्ही गुणवंत विद्यार्थ्याचा या ठिकाणी सत्कार घेतला होता आणि त्या सत्काराच्या का कार्यक्रमामध्ये कृषी मंत्री महाराष्ट्राचे कोकाटे साहेब आणि दूध विकास मंत्री, दिव्यांग दिव्यांग कल्याणचे मंत्री अतुलजी सावे साहेब यांनी त्या ठिकाणी हजेरी लावली होती. आणि त्याच्यानंतर बरेचसे प्रश्न या ठिकाणी मार्गी लागलेले दिसतात. कारण सामाजिक काम करत असताना खरोखर ज्या मूलभूत सुविधा आहे ज्या मिळायला पाहिजे त्याच्यावर जर कोणतीही संघटना असेल आणि भर देऊन काम करीत असेल तर त्याचं यश प्राप्त झाल्याशिवाय राहत नाही. आणि संबंधित आपण ज्यांना ज्याच्यासाठी काम करतो त्याच्या त्या लाभ फायदा त्याला झाल्याशिवाय राहत नाही असं मला वाटतं.
अ, शेतकऱ्यांचं एक महत्त्व, दोन प्रश्न महत्त्वाचे आहेत, कर्जमाफी आणि पीक विमा. तर यासाठी स संघटना काय करणार?
कारण बघा, मागच्या वेळेस सी एम साहेबाकडे किंवा कृषी मंत्री साहेबाकडं आम्ही हा प्रश्न मांडलेला आहे आणि याच्यावरती चर्चासुद्धा झालेली आहे, कारण आमच्या संघटनेच्या माध्यमामधून तो त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. परंतु काही तांत्रिक अडचणीमध्ये सरकार त्याच्यावरती अभ्यास करतं असं म्हणून आम्हाला त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. कर्ज माफ होणार नाही असं या ठिकाणी त्यांनी सांगितलं नाही, पण कर्ज कधी या ठिकाणी माफ होणार आहे हे बी सुद्धा सांगितलेलं नाही. तर आमच्या संघटनेच्या माध्यमामधून आमची सरकारला एक हीच विनंती राहील, आम्ही पाठपुरावा करू आणि लवकरात लवकर शासनाने शेतकऱ्याचं कर्ज माफ करावं असं आम्ही विनंती करू. आणि जे पीक विम्याचा जो प्रश्न आहे, कारण हा बऱ्याच त्याच्यामध्ये तांत्रिक अडचणी या ठिकाणी झालेल्या आहे. आत्ताच मला सेलू मानवतून एक आता फोन आला होता आणि त्या ठिकाणी शहराच्या लगत जी शेतकरी आहे त्यांना पीक विमा मंजूर केला, I C I C बँकेला बड त्याचा जो विमा आहे त्या कंपनीने मंजूर केला, परंतु परत पुन्हा मंजूर झाल्यानंतर कॅन्सल केला. कारण का का ते शहराला कधी तर नगरपालिकेच्या हद्दीमध्ये गाव येतो म्हणून असं होता कामा नये. कारण ज्यावेळेस ज्यावेळेस त्यांनी तलाठ्यांनी रिपोर्ट दिले, कारण ज्यावेळेस सगळं प्रोसिजर पूर्ण झालं आणि नंतर जर पुन्हा तुम्ही जर तो पीक विमा कॅन्सल करत असेल तर हे योग्य नाही, तो द्यायला पाहिजे. आणि ते लवकर जर त्यांनी दिला नाही तर आम्ही त्या ठिकाणी सेलू मानवतमध्ये आम्ही थोड्या दिवसामध्ये त्या ठिकाणी आंदोलन करणार आहोत. असे उपक्रम टप्प्याटप्प्याने ज्या मूलभूत गरजा आहे शेतकऱ्याच्या आणि ज्या अलीकडच्या काळामध्ये त्यांना त्याची आवश्यकता आहे. उदाहरणार्थ आता बी बियाण्याचे हे चालू आहे, बी बियाण्यामध्ये काळा बाजार चालू आहे असं बरेचसे लोक तक्रार करतात.
सध्या काळा बाजार चालू.
तर ते आम्ही कृषी अधिकाऱ्याला भेटून, कृषी मंत्र्याला भेटून त्याच्यावरती सुद्धा चर्चा करून त्याच्यावरती एक स्क्वॉड नेमून त्याच्यामध्ये खेड्यापाड्यामध्ये जाऊन त्याचीसुद्धा तपासणी किंवा तो स्टॉक असतो त्याची आठ दिवसातून तपासणी व्हायला पाहिजे, चौकशी व्हायला पाहिजे, असं आम्ही त्यांना सूचना करणार आहोत.